आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. अहमदाबाद येथील विमानतळावरून लंडनच्या दिशेनं झेपावलेले एअर इंडिया कंपनीचे 787 ड्रीमलायनर हे विमान गुरुवारी दुपारी उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये कोसळून झालेल्या भीषण अपघातामध्ये 242 प्रवाशांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये विमानामधील कर्मचाऱ्यांचाही समावेश होता. याच विमानातून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील प्रवास करत होते. या अपघातामुळे अवघा देश हळहळला. या अपघाताची तीव्रता एवढी भीषण होती की विमानातील प्रवासी जागीच खाक झाले. या दुर्घटनेनंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री amitshah यांच्यासह परदेशातील नेत्यांनी मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. देशातील सर्वात मोठी विमान दुर्घटना होऊन सर्वाधिक प्रवासी ठार झालेत. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. या अपघातात प्रवाशांव्यतिरिक्त इतर नागरिक मृत्युमुखी पडल्यात. मृत्यू पावलेल्यांप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी शिंदखेडा भाजपच्या वतीनं भगवा चौक येथील भाजप कार्यालयाच्या आवारात दिनांक 15 जून रविवार रोजी सायंकाळी 7 वाजता सामूहिक श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केला होता. सदर विमान अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले निष्पाप नागरिक, क्रू मेंबर तसेच गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांना सर्व भाजप कार्यकर्त्यांच्या वतीनं मेणबत्ती पेटवून पुष्पार्पण करण्यात आले. प्रसंगी 2 मिनिटं स्तब्ध उभे राहून मौन साधत सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, युवराज माळी, उल्हास देशमुख, माजी नगरसेवक चेतन परमार, माजी शहराध्यक्ष विनोद पाटील, सूरज देसले, जितेंद्र राजपूत, जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, जिल्हा संघचालक हितेंद्र जैन, सेवानिवृत्त तहसीलदार YP Khairnar, doctor Ravindra Desale, सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार, राजेंद्र मराठे, नारायण माळी, उमेश गिरासे, साईनाथ माळी, प्रकाश चौधरी, गोपाल चौधरी, मिलिंद पाटोळे, सचिन माळी, गुलाब सोनवणे, राहुल महिरे, अबू कुरेशी आदींची उपस्थिती होती.
प्रचंड स्फोट होऊन त्या विमानातले सगळे प्रवासी आणि क्रू मेंबर यांच्यासह सगळेजण जागीच गतप्राण झाले. या घटनेने साऱ्या देशावर शोककळा पसरलेली आहे. भारतातला हा दुसरा सगळ्यात मोठा विमानाचा हादसा सांगितला जातो. याच्या अगोदर 1976ला एक मोठा हादसा झाला, म्हणजे 325 लोक वारले होते. या विमान दुर्घटनेमध्ये साधारणपणे आत्तापर्यंत मृतांचा आकडा 270पर्यंत आलेला आहे. या सगळ्या त्या गुजरात 787 बोईंगच्या पायलटच्या आणि क्रू मेंबरसह नागरिकांच्या मृतात्म्यास चिरशांती मिळो यासाठी हा भारतीय जनता पार्टीमार्फत श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यासाठी महाराष्ट्र राज्याचे पणन मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री jaykumar भाऊ रावल यांच्या नेतृत्वात, यांच्या मार्गदर्शनाने आणि गटनेते अनिलराव साहेब वानखेडे यांच्या नेतृत्वामध्ये या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. पूर्ण या 270 हुतात्म्यांना देव त्यांच्या ईश्वरचरणी एकदम चांगल्या जागी ठेवो आणि त्यांच्या परिवारावर जो डोंगर कोसळलेला आहे त्यांना ती दुःख पचवण्याचं साहस देवो.
प्रतिनिधी भूषण पवार. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.